नमस्कार, माझं नाव जमीला आदिल शाह आहे. मी राहणार घाणेखुंट गवलवाडी. माझं वय 37 आहे. तर मला हेच सांगायचं आहे की जे माझ्यासोबत झालं आहे ते मला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. तर माझा मुलगा तारिक शहा, त्याचं वय आहे 17. त्याचा मित्र मेहुल सावंत, त्याचं वय आहे 19. तर ही दोन मुलं एक खास मित्र आहेत. आणि मी जेव्हा ही घटना घडली, मला ह्याची काही कल्पना नव्हती. तर मी तुम्हाला सविस्तर सगळं सांगते की काय झालं आहे माझ्यासोबत आणि कसं घडलं आहे. तर असं झालं आहे की ज्या दिवशी 5/12/2024 रोजी रात्रीची वेळ होती, कमी 10, 10:15 वाजले होते. 10, 10:15च्या दरम्यान मला माझा मुलगा म्हटला की मम्मी, मी मोबाईलवरती गेम खेळतो आहे बाहेर, आमच्या इथं रेंज प्रॉब्लेम आहे. तर मी म्हटलं, बाबू खेळ तू बाहेर, पण लवकर घरी ये, आतमध्ये लवकर ये. तर तो म्हटला, हो मम्मी, माझं खेळून झालं की मी येतो. त्याच्यानंतर तो कुठे गेला, त्याला कोणी बोलवलं, कुठल्या मित्राने बोलवलं किंवा कुठल्या मैत्रिणीने बोलवलं, ह्याची मला काहीही कल्पना नव्हती. त्याच्यानंतर तो तिथनं निघून गेला बहुतेक ना. मग ते म्हणजे तर मी 11:30ला, 11:34, 11:35ला मी त्याला कॉल केला आहे त्याच्या मोबाईलवरती. त्याच्या मोबाईलवर कॉल केल्यानंतर मला समोरून डायरेक्ट शिव्यागाली करण्यात आल्या की असं म्हणजे भरपूर अशील शिव्या त्यांनी मला भरपूर दिल्या आहेत, की एवढ्या घाण शिव्या दिल्या आहेत की त्यांचं हे चुकलं आहे. त्यांनी मला सांगायला हवं होतं की तुमचा मुलगा आमच्या इकडे आहे, की त्यांनी अशी चुकी केलं नाही. त्यांनी मला सांगायला होतं किंवा त्यांनी स्वतःहून मला कॉल केलं पाहिजे होतं की तुमचा मुलगा अमुक अमुक ठिकाणी आला आहे, तर तुम्हाला त्याची कल्पना आहे का? तर मला त्यांनी हे न सांगता त्यांनी मला डायरेक्ट शिवीगाली केली आहे. मग मी फोन कट केलं. मला वाटलं की माझी जी फोन लावलं आहे ते माझं रॉंग साईडला कुठं गेलं असेल असं मला वाटलं. म्हणून मी पुन्हा कॉल केले त्या माझ्या पोरग्याच्या मोबाईलवरती. त्या माझ्या पोरग्याच्या मोबाईलवरती कॉल केल्यानंतर माझ्या पुन्हा मी म्हटलं लावून बघते. लावल्यानंतर पुन्हा त्या माणसाने समोरच्यानी एवढ्या घाणघाण शिव्या दिल्या. तो मी म्हटलं नेमकं झालं आहे काय, कुठं झालं आहे? ते म्हणतात अमुक अमुक ठिकाणावर झालं आहे आणि तिथं विचारू नको, ह्या अमुक अमुक ठिकाणावरती ये आणि इथं जर नाही आलीस तर तुझ्या मुलग्याला आम्ही सकाळपर्यंत कापून पाठवू. तर मी अशा मनस्थितीतच नव्हती की मी शॉक होती की काय नेमकी झालं आहे, ही लोकं सांगतसुद्धा नाहीत मला. तर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की असं असं झालं आहे. तर ते मला बोलतात, तू कुठं पाठवलीस त्याला, कसा गेला बाहेर? मी म्हटलं मला आईची शपथ काही कल्पना नव्हती. मला त्याने फक्त एवढंच सांगितलं की मम्मी मी बाहेर मोबाईलवरती गेम खेळतो आहे. त्याच्यानंतर तो कसा गेला, कुठं गेला, मला काही त्याची कल्पना नव्हती. त्याच्यानंतर मग त्यांनी असे शिव्या दिल्या आम्हाला, मला दिल्या भरपूर शिव्या. माझ्या मिस्टरांना फोन दिला तेव्हा त्यांनासुद्धा त्यांनी शिव्या दिल्या आहेत. त्याच्यानंतर मी काय केलं, मला असं वाटलं की आता मला भीती आहे, एवढी शिव्या देतात की माझ्या मुलग्याने काही मोठी चुकी नाही ना केलं. मला अशी भीती होती की ते असे शिव्या देतात त्यामुळे त्यांनी काहीतरी मोठं काहीतरी केलं नसेल. म्हणून मी माझ्या भावाला कॉल केला. माझा भाव साजिद सरगुरु यांना मी कॉल केला. मी म्हटलं आज त्याच्या बोलण्यावरती जर त्यांनी काही मोठी चुकी केलं नसेल तर त्याच्या बोलण्यावरनं ती समोरची माणसं समजतील आणि काय आहे ते समोर समोर बसून त्याचं हल निघल. तर त्याच्यानंतर त्यांनी काय केलं, मी सगळं त्याला माझी परिस्थिती सांगितली की असं असं झालं आहे, मला शिवीगाली केली ते त्यांनी म्हणतात की तुझ्या मुलग्याला आम्ही भरपूर मारलं आहे, तू जर नाही आलीस तर आम्ही त्याला कापून पाठवू. तर मी भरपूर घाबरले होते, मला सुचत नव्हतं मी काय करू, कोणाला कॉल करू. मी माझ्या भावाला कॉल केला. भावाला कॉल केल्यानंतर भावाने डायरेक्ट 112वरती कॉल केला आहे. 112वरती कॉल केल्यानंतर, 112वर कॉल केल्यानंतर ते जे तिथले पीरलोट्याचे जे दोन कॉन्स्टेबल होते त्यांनी लगेच ते ॲक्शन घेतलं आहे. आणि मी तेवढ्यात पिरलोटे चौकी आहे तिथे गेले माझ्या मिस्टरांबरोबर, प्लस ती साक्षी सावंत त्यांच्यासोबत. त्यांच्यासोबत गेल्यानंतर 112ची जी व्हॅन होती ती आली तिथे. ते म्हणतात मॅडम काय झालं? मी म्हटलं सर असं असं मला मी फोन लावलं होतं माझ्या बाबूच्या मोबाईलवर, ते मला घाणघाण शिव्या देत आहे, मला कल्पना नाही तो तिथं का गेला आणि का कशा कारण गेला आहे. तर ते म्हटले 112वर म्हटलं कॉल कोणी केलं होतं? म्हटलं माझ्या भावाने केलं होतं. तर त्यांनी आम्हाला घेतलं नाही गाडीत आणि ते तिथे आम्ही त्या ठिकाणी गेलो. मेटे मोहल्ला, मेटे मोहल्ला या ठिकाणी आम्ही तिथं गेलो. आणि तिथे सर गेल्यानंतर तिथे असं वातावरण होतं की मला ते समजत नव्हतं नेमकी काय आहे तिथं. तिथं आम्ही आमचे दोन कॉन्स्टेबल आणि मी जमीला शाह आणि मेहुल सावंतची आई साक्षी सावंत आम्ही तिथे पोचलो. पोचल्यानंतर तिथे बघितलं ते आमची दोन मुलं तिथं बसलेली होती. आतमध्ये भरपूर 20-40 लोकं अशी जमलेली होती, बाहेर जमलेली होती, घराच्या अंगणात जमलेली होती. तर मी थोडं माझ्या मनात भीतीच होती की माझ्या मुलग्याने केलं काय आहे नेमकी. तर त्याच्यानंतर मग आम्ही सरांसोबत आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर आम्ही विचारलं, माझ्या तेवढ्यात मी बोलतच होते त्याच्याकडं की नेमकं काय झालं काय असं विचारलंच त्यांना की नेमकं काय झालं. तर त्यांनी मला वर आवाजातच बोलत होते ते, मला विचारतेस काय असं. तर मी तेवढ्यात माझ्या भावाची एंट्री झाली, शाहीद सरगुरू. त्यांनी विचारलं माझ्या बाबूला की बाबू कोणी मारलं तुला? एवढंच विचारल्यानंतर ते एवढे आउट ऑफ झाले की त्यांनी डायरेक्ट शिव्या गाल्या केल्यात आम्हाला की आई बहिणीवरनं. ते म्हणतायत तू विचारणार होतोस कोण असा तसं. मग ते डायरेक्ट अंगावर आलेत. अंगावर आल्यानंतर काही म्हणजे सरांनीसुद्धा बोलले की शिवीगाली करू नका, असं करू नका. तर त्यांनी ते काय ऐकलेलं नाही आहे. त्याच्यानंतर ती काही लोकं तिथले जी तरुण होते, जे एजेड होते, त्या लोकांनी आमच्या डायरेक्ट अंगावरती मारहाण करायला आमच्या अंगावर आले. अंगावर आल्यानंतर माझ्या भावाला पण काही लोकांनी अशी धरली होती. मी त्यांना वाचवायसाठी गेली तर त्या लोकांनी मला मला टार्गेट केलं आणि मला एवढी मारली आहे त्यांनी. माझ्या अंगावरची वडणी फेकली आहे, माझ्या कुर्त्याची बटणं, अशी कुर्ती धरली त्यामुळे ती बटणं तुटली आहेत, माझा चष्मा गेला आहे तुटून तिथं, माझ्या पायाची चप्पल गेली आहे, माझ्या कानातले गेले आहेत, प्लस माझ्या गळ्याची जी चैन होती ती पण त्या लोकांनी कुठं काय गेली ती मला नाही माहिती, कोणी काय केलं नाही, पण मी ते गेलं आहे सगळं. पण मोबाईल वगैरे माझे जे पडले होते ते तिथल्याच कुठल्या एक दोन लोकांनी मला आणून पण दिला आहे. आणि मारल्यानंतर एवढं मारलं आहे मला की माझ्या चेस्टवर मारलं आहे माझी त्या लोकांनी. तुम्हाला सांगाय पण मला लाज वाटते की माझी त्यांनी पॅन्टसुद्धा ओढली आहे आणि माझी कुर्ती फाडली आहे, माझ्या अंगावरची ओढणी त्यांनी फेकली. परत माझं इथं ह्या साईडला धरून माझं पूर्ण असं ओढलेलं, माझ्या चेस्टला फाईट मारलं आहे, माझ्या बॅक साईडला फाईट मारलं आहे, माझ्या पायालासुद्धा काय लागलं तिथून ब्लडसुद्धा येत होतं. आणि हे एवढं झाल्यानंतर मला त्या लोकांनी तिथला जो तो मुनवर बोट होता, मी त्यांना विसरणार नाही, मुनवर बोट, मोहम्मद अली आंबेडकर, कामिल घारे, अख्तर घारे, त्यातली ही जी दोघं तिघं होती त्या लोकांनी, त्या दोघांनी मला एवढ्या जोरात असं धरून फेकलं आहे ना, माझ्या गळ्याला कुर्तं आणि हात धरून अशी फेकलं नाही की मी एवढ्या जोरात आपटली आहे की जो दगड होता तिथं त्या दगडावर मी, म्हणजे दगड असा होता आणि मी अशी थोड्या अंतरावर मी म्हणजे आपटताना आणि जीव जाताना माझा तिथं सर वाचला आहे. त्याच्यानंतर मी मग ते तिथून पुन्हा उठून मी पुन्हा त्या लोकांना मी फेस केले पुन्हा त्या अवस्थेत. पण मला काय, मी तेवढी म्हणजे माझ्यात हिंमत नव्हती त्यांना फेस करणं. माझी अवस्था मलाच माहिती माझ्यासोबत काय घडलं आहे. आणि मग त्याच्यातून आम्हाला वाचवून आमच्या सरांनी आम्हाला येऊन व्हॅनला बसवलं आहे, मला आणि माझ्या भावाला. बसवल्यानंतर त्या तिथल्या काही लोकांनी त्याच्यामध्ये अशी काही लोकं आहेत की व्हॅनमध्ये पण त्यांनी माझ्यावरती हमला केला आहे, इथून हात घातला आहे, तिकडनं हात घातला आहे. तर मी एवढी घाबरली होती की मग ते मला म्हणजे भिवून मला आहे ना डोर बंद करायला लागले, लॉक करायला लागले. तर थोड्या वेळाने सरांचं इकडं लक्ष गेल्यानंतर ते पण एवढी म्हणजे 70ची 100 लोकं झाली, 100पेक्षा पण जास्त झाली असतील. तर त्या लोकांनी मग तांबे जे होमगार्ड होते त्यांना म्हटलं तिथं थांबा मॅडमच्या जोडीला. ते पण त्यांना काय आवरत नव्हते, मग ते ऐकतच नव्हते, त्यामुळे त्यांना कंट्रोल रूमला बोलवायला लागलं. कंट्रोल रूम आले तिथे आणि त्या लोकांनी सगळं शांत केलं तिथं.
सर, माझं एकच बोलणं आहे, जेवढ्या लोकांनी माझ्यावरती गुन्हा केला आहे किंवा विनयभंग केला आहे माझा, तर मी त्या लोकांची नावं तिथं सांगितली होती Khed पोलीस स्टेशनमध्ये. तिथं तेव्हा मी 6 नावं सांगितली होती, तर त्यांनी फक्त 3च नावं माझी FIRमध्ये दर्ज केली आहेत, गुन्हा दाखल केला आहे. तर मी सांगितले सरांना की तुम्ही असं का केलं, माझं तुम्ही 6ची 6 नावं घ्यायची. तर ते म्हटले चालेल, तुम्ही पुन्हा स्टेटमेंट द्या, पुन्हा आपण त्याच्यामध्ये दाखल करू नावं. पण मी तुम्हाला सर एवढंच सांगते की माझ्या मुलग्याने चुकी केलं नसेल तर त्याचं असं हे नाही ना की तुम्ही कायदा हातात घ्याल, तुम्ही त्याला अशी मारहाण कराल. त्याच्याने झाली असेल चुकी तर तुम्ही आम्हाला कळवा, तुम्ही प्रशासनाला कायद्यावर तुम्हाला विश्वास आहे तर तुम्ही पोलिसांना कळवा, त्यांना तिथं बोलवा. त्याच्यानंतर तुम्ही त्यांना एवढी मारहाण केली सर, त्या लोकांनी एवढी मारहाण केलेली आहे माझ्या मुलग्याला की त्याचा जीवसुद्धा गेला असता. 5/12/2024ला माझ्या मुलाला आणि मला मारहाण झाली आहे. तर माझं Khed पोलीस स्टेशनमध्ये ही गुन्हा दाखल 6/12/2024ला झाली आहे. तर माझं हेच Khed पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांशी विनंती आहे की अजून तुम्ही लोक म्हणजे अटक जे गुन्हा मी जी नावं दिली आहेत तुम्हाला, त्यांच्यावर अजून गुन्हा दाखल का नाही झाला आहे, किंवा तुम्ही त्यांना अजून बाहेर कशी सोडली आहेत? त्यांनी माझ्यावरती एवढा विनयभंग केला आहे. तर माझी फक्त एवढीच विनंती आहे की तुम्ही त्यांना लवकर लवकर पकडून त्यांना जी कायदेशीर सजा असेल ती त्यांना द्यावी, ही माझी विनंती.
पोलिसांनी काय कशा प्रकारची कारवाई चालू केलेली आहे असं तुम्हाला वाटतं आणि काय करायला पाहिजे, काय मागणी काय तुमची?
सर, आता तुम्ही ह्यांचं तर ऐकलत आहात की सगळं जी सुरुवात झाली आहे अजून तक ती कुठून झाली आहे. सगळ्यात पहिला जो स्टेप होता तो खेडमधून झाला आहे. हे का झालं ह्याचा तपास पोलिसांनी केला का? दुसरी गोष्ट सर अशी की जी कारवाई झाली तर झाली, पण त्याच्यावर ॲक्शन घेतलं आहे का? आज 6 दिवस झाले, आपल्या इकडे 6 दिवसामध्ये अजून न्याय भेटला नाही. का नाही भेटला ह्याचा तपास पोलिसांनी केला? जसं चिपळूण पोलीस आपले तपासाला लागले आहेत तसे खेडचे पोलीस लागले आहेत का सर? हा सगळ्यात मोठा प्रश्न येतो इथे. दुसरा असा की अजून ती खुलेआम फिरतायत नाही, आम्हाला असं ऐकण्यात आलं की त्यांच्यावर कोई कुठलं वॉरंट निघालं आहे. मग ह्याचं असं का, ह्याचं मतलब काय आहे की पोलीस एका इकडचीच कारवाई करतायत का, या पोलीस त्या केसला पुढे न्यायची कोशिश करत नाही आहेत? कारण की आज अगर आपण चिपळूणचं प्रकरण बघितला तर चिपळूणमध्ये पोलिसांचा जो चालू आहे प्रकरण ते आपल्या एका इकडची करतायत, दुसऱ्या इकडचं प्रकरण आम्हाला खेडचं काही दिसत नाही आहे.
प्लस अजून एक सर त्याच्या मुद्द्यामध्ये असं आहे की जी खेडमधून हे जी लोकं इथं आली होती त्याच्यामध्ये काही लोकांची अशी नावं आतमध्ये फसली आहेत की ती लोकं त्याच्यामध्ये होतीच नाही. त्याच्यामध्ये कुठली गावाची लग्नाला आलेली पण मुलं होती. सर, ती नावं कोणी दिली, ती नावं कशी आली, ह्याचा पोलिसांनी तपास केला पाहिजे. का केला पाहिजे? कारण की सर, जी गुन्हेगारच नाही आहेत त्यांची नावं देणारा कोण? सगळ्यात मोठा पहिले हा क्वेश्चन आला. कारण की खेडची लोकं तर त्या लोकांना ओळखत नसतील आणि अगर खेडची लोकं ओळखत नाही, मग ह्यांच्यासोबत कोण आहे ज्यांनी ही सगळी नावं दिले? सर, राजकारण तुम्ही करा, पण राजकारण एवढं मोठं नको करू की त्याच्यामध्ये तुम्ही जे पिक्चर्स दाखवताय त्याच्यामध्ये काय घडलंय, अस्तित्वात काय झालंय, हे तुम्हाला प्रत्यक्ष पताळणं हे खरोखर गरजेचं आहे. लोकांपर्यंत अफवा फैलवणं, लोकांपर्यंत कुठलीही बातमी टाकणं, त्याच्या पहिले समजून घेणं की का कशासाठी घडलंय, कुठे कशापासून हे रोखलं पाहिजे होतं आणि आज हा मामला इथपर्यंत का आलाय. सर, अजून एक इथे मला गोष्ट सांगायची आहे की जी माझी बहीण आहे त्यांना जे धमकी येत आहेत की तुम्ही केस मागे घ्या या अदर्स काही धमक्या येत आहेत, हे सर धमक्या देणारे कोण आणि कोणाच्या एवढ्या जीवावर ह्या धमक्या देत आहेत? प्रत्यक्ष ह्या गोष्टीचा पण खुलासा करणं भरपूर गरजेचं आहे. ह्याच्यातून आम्हाला एक गोष्ट अशी कळाली की ह्याच्यामध्ये सर राजकारणचा भरपूर समावेश आहे. ह्यांना कोणाचा तरी एवढा मोठा पाठिंबा आहे म्हणून आज त्यांची हिंमत एवढी वाढली की ते धमक्या पण देत आहेत. सर, हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आणि आता सर आम्हाला उद्यापर्यंत अगर न्याय नाही भेटला तर आम्ही परवा मुख्यमंत्रीपर्यंत जाण्याचा आमचा आहे.